भिमरायाला मानवंदना देण्यासाठी जळगांव निं गावात उसळलेल्या जनसागराने डोळ्यांचे पारणे फेडले. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने रात्री बारा वाजता जळगांव निं गावातील होळी चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तसबिरीत पुष्पहार घालून पेढे भरवत आकाशात फटाक्यांची आतिषबाजी करत उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी, समाजबांधवांनी जल्लोष साजरा केला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तसबिरीस अभिवादन केले, त्याचबरोबर जयंतीनिमित्ताने शुभेच्छा दिल्या. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंती उत्सव समिती जळगांव चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ ते अकरा वेळात शिवव्याख्याते यशवंत गोसावी यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. अस्पृश्यता, वर्णभेद, जातीभेद, उच नीच यावर घणाघात करत रूढी परंपरा निरक्षरतेवर प्रखर शब्दात आपले विचार मांडत समाज प्रबोधन केले. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सोहळ्याचे आयोजन मिरवणुकीसह करण्यात आले. सायंकाळी राजवाडा येथे अश्वाच्या बग्गीसह दुधळत्या विद्युत रोषणाईत महामानवाला मानवंदना देण्यात आली. सर्व समाज बांधवांनी बुद्धवंदना घेत प्रार्थना घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तसबिरीस पुष्प अर्पण करत प्रार्थना केली. सर्वांनी जयंती निमित्ताने शुभेच्छा दिल्या. राजवाडा मुख्य रस्ता, बाजारपेठ, ग्रामपंचायत कार्यालय आवार, होळी चौक येथे वाजत गाजत मिरवणूक काढत भीमगीतांच्या ठेक्यावर नृत्य करत चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांचे, नागरिकांचे, समाज बांधवांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती समितीकडून आभार प्रकट करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतोय ना, त्या समाजाची सुरुवात आणि त्या बहुजन समाजाच्या क्रांतीची सुरुवात आहे ना या पाण्यापासून आहे. नुसतं स्टेजवर येऊन बसलो तरी पाण्याची बाटली तर तुम्ही आणून दिली आहे, पण महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब, अहिल्या देवी यांनी त्या काळात जो संघर्ष उभा केला ना, त्याची सुरुवात पाण्यापासून आहे. तुम्ही म्हणाल काय सांगताय, अरे खरं आहे. काय झालं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून तुम्हाला सांगतो, फार जुरी पूर्व नेत नाही, म्हणजे सम्राट अशोकापर्यंत काही नेत नाही तुम्हाला, शिवाजी महाराजांपासून सांगतो. काय झालं, शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये चारशे वर्षापूर्वी शिवरायांचा जन्म झाला आणि साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपतीला नोबेल पुरस्कार मिळाला, कोणाला ऑस्कर ऑस्कर मिळाला, कोणाला मेगेसेस मिळाला, सगळ्या स्तरावर लोक गेली आणि लाखो विद्यार्थी शिकून गेले. आणि शिकून गेलेल्या लाखो विद्यार्थ्यांमधली ही एक हजार बुद्धिमान लोक आहेत, ही नावं वाचा. कुलगुरूंनी एक हजार नावं बघितली, कुलगुरू म्हटले एक हजार नको, एक काम करा, शंभरच नावं काढा. माणसं म्हटली साहेब ते कसं शक्य आहे, अहो ही प्रचंड बुद्धिमान लोक आहे, एक हजारामधून शंभर कशी निवडायची? कुलगुरू म्हटले अजिबात नाही, कठोर चाचण्या लावा आणि शंभरच नावं काढा. मग पुन्हा अनेक दिवस काम चालू आहे, अनेक चाचण्या लावल्या गेल्या आणि शंभर लोकांची यादी काढली गेली. शंभर लोकांची यादी कुलगुरूंसमोर ठेवली, कुलगुरूंनी यादी वाचली. अनेक दिवस काम चालू आहे, अनेक दिवस चाचण्या लावल्या गेल्या, पडताळमधले हजार हजारामधले शंभर आणि शंभरामधली दहा नावं काढली गेली आणि ती दहा नावं कुलगुरूंसमोर ठेवली. कुलगुरूंनी नावं वाचली आणि कुलगुरू म्हटले आता एक काम करा, दहा नको, आता फक्त एकच नाव काढा. माणसं म्हटले साहेब ते कधीच शक्य नाही. म्हटले का?
कोणी अमेरिकेचा राष्ट्रपती आहे, कोणी इंग्लंडचा पंतप्रधान आहे, कोणी ऑस्ट्रेलियामधला परराष्ट्र मंत्री आहे. जागतिक कीर्तीची मोठी माणसं आहेत, एक नाव काढता येणार नाही. कुलगुरू म्हटले बघितलं आणि सगळं चाळून बघितल्यानंतर कुलगुरूंसमोर त्या लोकांनी एक नाव ठेवलं. कुलगुरूंनी नाव वाचलं आणि कुलगुरूंनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार या पत्रकार परिषदेमध्ये कोलंबिया विद्यापीठाचे कुलगुरू आपल्या त्या पत्रकारांसमोर सांगतायत की आमच्या विद्यापीठाला तीनशे वर्ष पूर्ण झाली तर आणि तीनशे वर्षामध्ये आमच्या विद्यापीठामध्ये लाखो विद्यार्थी शिकून गेले, पण शिकून गेलेल्या लाखो विद्यार्थ्यांमधला सर्वात बुद्धिमान विद्यार्थी हा एकच होता आणि त्या विद्यार्थ्याचं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि विद्यापीठाने तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर बराक ओबामा यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्या विद्यापीठामध्ये बसवला आणि त्या पुतळ्याच्या खाली वाक्य टाकलं काय, Doctor Babasaheb Ambedkar the symbol of knowledge. Babasaheb हे ज्ञानाचं प्रतीक आहे. कोण सांगतोय आम्हाला? जागतिक महासत्ता, जगातली सगळ्यात मोठी अमेरिका आम्हाला सांगतेय की बाबासाहेब आंबेडकर ज्ञानाचं प्रतीक आहे. आमच्या मातीतल्या माणसांना समजलं का बाबासाहेब कशाचं प्रतीक आहे? आमच्याकडे आलं का अहिल्यादेवी कशाचं प्रतीक आहे? आम्हाला समजलं का छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? आमच्या लोकांना समजलं का की तुकोजीराव होळकरांनी कोणता संघर्ष उभा केला होता? आमच्या मातीमधल्या माणसांपर्यंत आलाय का की महात्मा फुले शाहू महाराजांनी त्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला शिक्षण दिलं, आरक्षण दिलं, नोकऱ्या दिल्या आणि त्यामुळे बहुजन समाज उभा आहे? काय परिस्थिती होती? बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं, पण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिण्याच्या आधी मी मगाशी विचार करत होतो की एवढी सगळी ग्रामस्थ जमलीत, महिला माता भगिनी जमल्यात, काय बोलावं, काय सुरुवात करावी? पण आले आले मला इथे जरा पाण्याची बाटली आणून दिली. पाण्याची बाटली थंड होती.